नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करतोय. बघा मित्रांनो, नुकतीच जलसंपदा विभागाची जी एक्झाम चालू झाली आहे त्यामध्ये जे विद्यार्थ्यांनी प्रश्न पाठवले होते आपल्याला, त्यांचा आपण ॲनालिसिस घेतोय, जेणेकरून जे नेक्स्ट शिफ्टला विद्यार्थी आहेत त्यांचा फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया. बघा, डब्ल्यू आर डीची जी एक्झाम आहे काल, म्हणजेच काल किती तारीख होती, <clears throat> अठ्ठावीस डिसेंबरला जे पेपर झाले होते मित्रांनो, अठ्ठावीस की सत्तावीस डिसेंबर, तर सत्तावीस की अठ्ठावीस मला कन्फर्म नाही, त्याचे हे क्वेश्चन आहेत. बघा मित्रांनो, मराठीमध्ये बघा, मराठी सेक्शन बघूया आपण. बघा मराठी, त्यामध्ये समानार्थी शब्द विचारले होते. समानार्थी समानार्थी शब्द त्या विद्यार्थ्याने पाठवलाय आपल्याला. सिंहाला समानार्थी शब्द विचारला होता. त्यानंतर बघा विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी होता एक, बघा विरुद्धार्थी विचारला होता, अनुजसाठी जो विरुद्धार्थी शब्द आहे तो. त्यानंतर बघा इंग्लिश ग्रा सॉरी मराठी ग्रामरमध्ये जास्त फोकस हा ग्रामरवर होता, कोर ग्रामर व्होकॅब्युलरीवर कमी फोकस होता मित्रांनो. हे समानार्थी विरुद्धार्थी. त्यानंतर बघा वाक्य रूपांतरण यावर प्रश्न होता. वाक्य रूपांतर करणे म्हणजे होकारार्थी, नकारार्थी किंवा ते उद्गारवाचक वगैरे असतात ते. बघा वाक्य रूपांतरण. त्यानंतर बघा विशेषण ओळखायचं होतं, वाक्यामधील विशेषणांवर प्रश्न होता. त्यानंतर बघा क्रियाविशेषण, क्रियाविशेषण देखील ओळखायचं होतं मित्रांनो. त्यामुळं ज्यांचा नेक्स्ट शिफ्टला पेपर आहे त्यांनी हे टॉपिक व्यवस्थित करून जायचे. सोबत मित्रांनो बघा उतार्यावरती तुम्हाला पाच प्रश्न होती. बघा उतार्यावरती पाच प्रश्न होते मित्रांनो. हे उतारावरचे जे प्रश्न असतात ते हातचे मार्क आहेत, कुणीही घालवायचे नाही, एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे यातला. त्यानंतर योग्य शब्द ओळखा असं काहीतरी होतं मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल ओ ओळखा असं काहीतरी असेल. बघा योग्य शब्द ओळखा की जे व्याकरणाच्या दृष्टीने बरोबर आहे, वेलांटी उकार मात्रा वगैरे त्या दृष्टीने. तर हे होतं मराठी. बघा मराठीमध्ये पुन्हा एकदा सांगतो, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर योग्य शब्द ओळखा, वाक्य रूपांतर करणे, त्यानंतर विशेषण, क्रियाविशेषण, हे होते मित्रांनो मराठीचे. त्यानंतर पुढचा सेक्शन बघूया, पुढच्या इंग्लिशचा सेक्शन बघूया. बघा इंग्रजीमध्ये काय आलं होतं ते. बघा इंग्रजीमध्ये तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, ज्याला आपण उतारा देखील म्हणतो, त्यावरती प्रश्न होता. म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, मराठीमध्ये पण उतारा आला होता आणि इंग्लिशमध्ये पण उतारा आला होता. हे देखील मार्क रीडिंग कॉम्प्रेहेन्शन हे देखील मार्क हातचे आहेत, सर्वांना यातले मार्क जाऊ द्यायचे नाही. त्यानंतर बघा सिनोनाइम्स, त्यानंतर अँटोनाइम्स, त्यानंतर बघा इडियम्सवर फ्रे प्रश्न होता. बघा इडियम्स अँड फ्रेजेस. त्यानंतर बघा प्रोव्हर्ब्स यावर देखील प्रश्न होता. बघा प्रोव्हर्ब्स, बघा reading comprehension, synonyms, antonyms, idioms and proverbs. मित्रांनो हे I B P S आणि टी सी एसचे फेवरेट टॉपिक आहेत, मग ती कोणत्याही एक्झाम असू द्या, तर सर्वांनी हे व्यवस्थित प्रिपेअर करून जायचे आहेत. मराठीचे असू द्या, मराठीचे जे सांगितले ते सर्व हे बघा कोणतीही एक्झाम असो, इंग्लिश ग्रामर किंवा मराठी ग्रामर कधीही चेंज होणार नाही, रूल चेंज करून तर कधीच येणार नाही. पण फक्त एवढंच लक्षात घ्यायचं, यातले महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत मित्रांनो. तुम्ही ह्या दोन टॉपिकसाठी जे एस एस सी जी डीला किंवा बँकिंग लेवलला जे क्वेश्चन आले आहेत याच्या अगोदर, म्हणजे अँटोनम्स असू द्या, सिनोनम्स असू द्या किंवा इडियम्स अँड फ्रेजेस किंवा प्रोव्हर्ब्स असू द्या, या सर्व ज्या एस एस सी जी डीला याच्या अगोदर येऊन गेल्यात ते व्यवस्थित प्रिपेअर करा. हे हातचे मार्क तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. बघा पुढचा प्रश्न, पुढचा सेक्शन होता मित्रांनो रिजनिंगचा. रिजनिंगमध्ये गणित असू द्या किंवा बुद्धिमत्ता, बघा आपल्याला जेवढं प्राप्त झालंय आपण तेवढं घेतोय. बघा रिजनिंगमध्ये तुम्हाला अक्षर मालिकेवरती प्रश्न होता. बघा अक्षरमाला, त्यानंतर अंकमाला, त्यानंतर बघा तर्क व अनुमान, ज्याला आपण सिलॉलिझम म्हणतो. बघा तर्क व अनुमान, त्यानंतर संख्यांचे अदलाबदल, ज्याला आपण बघा एक समीकरण दिलेलं असतं आणि कोणत्या दोन संख्यांची अदलाबदल करावी म्हणजे ते इक्वेशन बरोबर येईल. बघा ह्या प्रकारचे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर रोज घेत असतो सकाळी दहा वाजता. ह्या मला नाही वाटत याच्या बाहेरचा आपण काही घेतलेलं आहे. अंकमाला अक्षरमाला तर रोज घेत असतो, तर्क अनुमान, संख्यांचे अदलाबदल. त्यानंतर बघा कॅलेंडरवरती प्रश्न होता मित्रांनो, ज्यांनी कॅलेंडरचं सेशन बघितलेलं नाही आहे आपलं, त्यांच्यासाठी कॅलेंडरचं सेशन आपण फ्रीमध्ये घेतलेलं आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ज्यांनी बघितलं नाही त्यांनी बघून घ्या. त्यानंतर मित्रांनो सहसंबंधावरती प्रश्न होते. बघा सहसंबंध यावर देखील प्रश्न होता. बघा आरोग्य विभाग ग्रुप डीचा जो पेपर झाला होता त्यामध्ये ह्या सहसंबंधावरती प्रश्न आले मित्रांनो. त्यामुळं ज्यांचा नेक्स्ट शिफ्टला पेपर आहे, हे बघा हा प्रश्न देखील तुमचा हातचा मार्क आहे, फक्त कॉमन सेन्स जर वापरला तर तुम्हाला ह्या सहसंबंधाचे मार्क सहज मिळणार आहे. तुम्हाला करायचा आहे कोणता कन्सेप्ट तर कॅलेंडरचा, कारण मित्रांनो कॅलेंडरमध्ये जे विषम दिवस आहेत ते जर काउंट करता आले तर कोणत्याही दिवसाचा कोणत्याही वार आपल्याला सहज काढता येतो. त्यानंतर बघा क्रम व स्थान यावर देखील, क्रम व स्थान बघा त्यासाठी एकच फॉर्म्युला आहे, total is equal to left plus right minus one. हा देखील आरोग्य विभाग ग्रुप डीला याच्यावरती प्रश्न होता. याचा फॉर्म्युला सांगतो बघा, total is equal to left plus right minus one. ह्या एकाच फॉर्म्युल्यावर हे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यानंतर बघा सिम्प्लिफिकेशन, ज्याला आपण बॉडमॉस वगैरे म्हणतो, बॉडमॉस ते देखील आलं होतं. त्यामुळं ज्यांनी नेक्स्ट शिफ्टला पेपर आहे त्यांनी हा पॅटर्न फॉलो करा आणि हेच प्र टॉपिक व्यवस्थित करून जा. बघा, आपण तलाठीच्या वेळेस बघितलं होतं, जो पेपर पॅटर्न पहिल्या दिवशी होता तोच पेपर पॅटर्न सेम दिवशी होता, शेवटच्या दिवशीपर्यंत होता. म्हणजे मित्रांनो, ते पुस्तक असू द्या किंवा लेखक असू द्या किंवा गणिताचे प्रॉब्लेम असू द्या, सेम कन्सेप्ट रिपीट झाले होते. हे सर्व विषय तुम्ही हे टॉपिक व्यवस्थित करून जायचे मित्रांनो रिजनिंगमध्ये. त्यानंतर बघूया तुम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत आहात, जी के. बघा, जी के म्हणजेच सामान्य ज्ञान. यामध्ये ऋषी सुनक यांनी कोणाला पदावरून हटवले? बघा, ऋषी सुनक म्हणजे जे युकेचे पंतप्रधान आहेत, तर युकेचे जे गृह सचिव आहेत त्याच्यावरती प्रश्न होता. म्हणजे ऋषी सुनक आत्ताच करंट अफेअर्समध्ये असेल चर्चेत, त्यामुळे विचारलं होतं. त्यानंतर I am एफची स्थापना वर्ष विचारलं होतं. बघा, I am एफची स्थापना कधी झाली याचं देखील विचारलं होतं. त्यानंतर एशियन गेम्सवर प्रश्न होते. बघा मित्रांनो, याच्या अगोदर कोणती तरी एक्झाम झाली होती, त्यावर देखील प्रश्न विचारले होते एशियन गेम्सवर की भारताने किती मेडल जिंकले, गोल्ड, सिल्वर वगैरे, तर ते देखील करायचे. त्यानंतर महाराष्ट्राची जी वीज निर्मिती क्षमता आहे, महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता यावर देखील प्रश्न होता. बघा, महाराष्ट्राची वीज निर्मिती क्षमता, मित्रांनो हा प्रश्न अटेम्प्ट करायला तुमचा खूप डीप अभ्यास लागतो. हा सर्व विषय विद्यार्थ्यांना येईलच प्रश्न अशी गॅरंटी नाही. त्यानंतर बघा, क्षेत्रीय ग्रामीण बँक, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँक यावर प्रश्न होता. बघा, क्षेत्रीय ग्रामीण विकास बँक यावर देखील प्रश्न होता. त्यानंतर बघा, फर्स्ट डिफेन्स मिनिस्टर म्हणजे भारताच्या ज्या पहिल्या पूर्णवेळ संरक्षण मंत्री आहेत कोण होत्या? निर्मला सीतारामन, पहिल्या पूर्णवेळ संरक्षण मंत्री. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा चकवा होता. जर ऑप्शनमध्ये इंदिरा गांधी असतं आणि फक्त विचारलं असतं पहिल्या संरक्षण मंत्री तर त्याचं उत्तर आलं असतं इंदिरा गांधी, पण इथं पूर्ण वेळ हा शब्द महत्वाचा आहे. तर पूर्ण वेळ संरक्षण मंत्री होते आपल्या निर्मला सीतारामन. बघा, निर्मला सीतारामन ह्या आपल्या पहिल्या पूर्ण वेळ पण संरक्षण मंत्री होत्या. त्यानंतर मित्रांनो बघा, गोदावरी नदी वादावर प्रश्न होता. बघा, गोदावरी नदी वाद कोणत्या दोन जिल्ह्यांच्या दरम्यान आहे?
यावर प्रश्न होता. गोदावरी नदी वाद हा देखील करंटचाच प्रश्न झाला मित्रांनो, कारण आत्ताच काहीतरी प्रकरण झालेलं असेल. त्यानंतर सायना नेहवाल जी भारताची बॅडमिंटनपटू आहे तिच्यावर देखील प्रश्न होता. बघा सायना नेहवाल हे चर्चेतील व्यक्ती, हा देखील करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार, बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आप्पासाहेब धर्माधिकारी यांना दिला गेला माननीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते, यावर प्रश्न होता मित्रांनो. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस, तर जे पुरस्कार आहे झालेले आहेत आत्तापर्यंत यावर्षी ते तुम्ही व्यवस्थित करून जा, निदान महाराष्ट्राशी रिलेटेड. त्यानंतर बघा जयपूर कृषी खात्याने कोणत्या बियाणांच्या भेसळीसाठी नोटीस पाठवली हा प्रश्न होता. त्यानंतर बघा भूगोलाचा प्रश्न होता महाराष्ट्रातील धबधबा या कन्सेप्टवर. तर बघा महाराष्ट्रात जेवढे धबधबे आहेत तुम्ही हा प्रश्न करूनच जा मित्रांनो, कारण धबधबे विचारलेत तर पुढच्या शिफ्टला देखील धबधबे रिपीट होणार म्हणजे होणार. त्यानंतर बघा त्र्यंबकेश्वरचं जो मंदिर आता वादविवाद झाला होता, बघा त्र्यंबकेश्वर मंदिराचा वादविवाद, तर यासाठी महाराष्ट्र शासनाने एक एस आय टी स्थापन केली होती. तर त्या एस आय टी स्थापन करण्याचा पर्पज काय होता हे प्रश्न विचारला होता. चार ऑप्शन होते. बघा मित्रांनो धबधबे, त्र्यंबकेश्वर मंदिर हा तर नाही होऊ शकत रिपीट, पण भूगोलाचा जो कन्सेप्ट आहे धबधबे हा रिपीट होऊ शकतो. त्यानंतर गोवा फिल्म फेस्टिवल, बघा गोवा फिल्म फेस्टिवल यावर देखील प्रश्न होता मित्रांनो. त्यानंतर बघा इस्रो सर्वात मोठे स्पेस व्हेकल, इस्रोचे सर्वात मोठे स्पेस व्हेकल, बघा इस्रो सर्वात मोठे स्पेस व्हेकल यावरती प्रश्न होता. बघा स्पेस व्हेकल यावरती प्रश्न होता. त्यानंतर बघा पंचायत राज पॉलिटी ज्याला आपण राज्यघटना म्हणतो यावर दोन प्रश्न होते मित्रांनो. मग त्यामध्ये डीप प्रश्न होते, एक पंचायत राजवर होता आणि एक राष्ट्रपतीशी संबंधित प्रश्न होता. तसेच मित्रांनो बघा पुढचा प्रश्न होता करंटशी रिलेटेड, मे दोन हजार तेवीस मध्ये कर्मचारी संपावर का गेले होते? बघा कर्मचारी संपावर का गेले होते हा एक प्रश्न होता मित्रांनो. मला वाटतंय ओल्ड पेन्शन स्कीम ज्याला आपण जुनी पेन्शन योजना म्हणतो त्यासाठी हे संपावर गेले होते. त्यानंतर महाराष्ट्राच्या तापमानावर प्रश्न होता मित्रांनो. महाराष्ट्राचं तापमान तुम्हाला मग तो कोकण असो, मध्य महाराष्ट्र असो किंवा पूर्व विदर्भ किंवा विदर्भ असो, यातील जे त क्लायमेट चेंजेस आहेत, तापमान कक्षा आहेत त्या व्यवस्थित करून जायच्यात. हे होते तुम्हाला जलसंपदा विभागाचा जो पेपर झाला त्यामध्ये आलेले प्रश्न. तर व्यवस्थित सर्वांनी हे प्रश्न करून जायचेत मित्रांनो. बघा <clears throat> मराठीमध्ये समानार्थी शब्द, त्यानंतर विरुद्धार्थी, वाक्य रूपांतरण, विशेषण, क्रियाविशेषण, योग्य शब्द ओळखा, हे प्रश्न मित्रांनो हेच पुन्हा रिपीट होणार आहे. जर जास्त शिफ्टमध्ये प्रश्न असला तर सेम पॅटर्न फॉलो होणार. त्यानंतर बघा मराठीमध्ये तुम्हाला उतारा येणार फिक्स, याला तुम्ही जास्त प्रिपरेशन करायची गरज नाही. फक्त ह्या जे चार गोष्टी आहेत मित्रांनो, यासाठी तुम्ही एस एस सी जी डीचे जे किंवा बँकिंगचे जे पेपर झालेले आहेत त्यातील व्होकॅब्युलरी करून जा, यातील त्यातीलच तुम्हाला प्रश्न दिसतील. त्यानंतर बघा अंकमाला अक्षरमाला आपण रोज सेशन घेत असतो बघा सकाळी दहा वाजता, त्यातलेच हे टॉपिक आहेत मित्रांनो. जास्त डिफिकल्टी लेवल हार्ड असणार नाही, वर्ग तीनचं पद असल्यामुळे जास्त काही डिफिकल्टी हार्ड असणार नाही. हेच प्रश्न रिपीट होतात. ज्यांना इच्छा आहे त्यांनी रोज सकाळी दहा वाजता आपल्या डबल ओ अकॅडमीच्या चॅनलवर यायचं आहे, हेच प्रश्न आपण घेत असतो. त्यानंतर हे जी केचे मित्रांनो, याचा संदर्भ घेऊन तुम्हाला पुढील शिफ्टमध्ये प्रश्न विचारले जातील, त्यामुळे हे पुरस्कार वगैरे किंवा करंट अफेअर्स असू द्या, हे सर्व तुम्ही व्यवस्थित करून जायचं आहे. बघा इथं इस्रो माझ्याकडून चुकीचं लिहिणं गेलं. बघा इस्रो सर्वात मोठे स्पेस व्हेकल कोणते लॉन्च केले, त्यानंतर राज्यघटना कर्मचारी संपावर का गेले आणि महाराष्ट्राचे तापमान. तर मित्रांनो हे होतं डब्ल्यू आर डी एक्झामला जे प्रश्न आले ते त्याचा ॲनालिसिस. नवीन नवीन अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं डबल ओ अकॅडमी पुणे हे चॅनल सबस्क्राईब करा. जे नेक्स्ट शिफ्टला प्रश्न येतील मित्रांनो त्यांनी ऑफिसच्या नंबरवरती प्रश्न पाठवा, जेणेकरून आपण पुन्हा ॲनालिसिस घेऊ. आणि ज्यांना गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न इतंभूत आठवत असतील आकडेवारी सहित, त्यांनी ते प्रश्न लिहून जरी पाठवले तर आपण ते सॉल्व्ह करून घेऊ आणि कसे सॉल्व्ह करायचे होते त्याचं करेक्ट आन्सर काय होतं हे ॲनालिसिस घेऊ. चला खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि ऑल the best सर्वांना ज्यांचा नेक्स्ट शिफ्टला पेपर आहे त्यांना.